नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मामधला पवित्र सण चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याविषयी आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर आपल्याला नम्र निवेदन आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती आपल्या लक्षात येईल. चांद्रवर्षाच्या गणनेप्रमाणे येणाऱ्या गुढीपाडव्याला चैत्र शुद्ध प्रतिपदा, वर्षपती प्रतिपदा, गुढीपाडवा, पाडवा अशा अनेक नावं आहेत. प्रतिपदा या संस्कृत शब्दाचा अपभ्रंश पाडवा असा होतो. अगदू, अगदूस अशा अनेक नावं या ठिकाणी या पाडव्याला आहेत. सुमारे आठशे वर्षापूर्वी काश्मीर प्रांतात चैत्र महिन्याचा प्रारंभ हाच वर्षारंभ होता असे प्राचीन प्रवासी अल्बेरुनीने आपल्या प्रवास वर्णनात लिहून ठेवले आहे. याला अगदूस असे म्हणत. इगादू, इगादी, उगादी. ब्रह्मदेवाने याच दिवशी नवीन युगाचा आरंभ केला म्हणून याला युगादी असे म्हणतात. याचा अपभ्रंश उगादी असा झाला. कर्नाटकामध्ये पाडव्याला उगादी असे म्हणतात. शीतला शिमगा, वर्षारंभ, सिंहावलोकन दिन, संकल्प दिन, सदिच्छा दिन व संवत्सर दिन या नावाने देखील पाडव्याला ओळखतात. सामर्थ्य ध्वज, आनंद ध्वज, डिश अँटिना, ब्रह्मध्वज, इंद्रध्वज, विजयध्वज, राष्ट्रध्वज व सद्भावध्वज या नावाने देखील ओळखतात. गुढीला ब्रह्मध्वजाय नमः म्हणून वंदन करून ती गुढी उभा करावी. वसंत ऋतूचे आगमन व नववर्षाचा प्रारंभ म्हणून गुढी उभारतात. ज्या दिवशी पाडवा येतो त्या दिवसाच्या वाराच्या स्वामीची वर्षभर आराधना करण्याचा संकल्प माणसं सोडतात. उदाहरणार्थ, पाडवा जर रविवारी आला तर सूर्याची वर्षभर पूजा करावी असं नारद पुराणामध्ये सांगितलेलं आहे. पाडव्याला विद्यारंभ करावा असा विष्णू पुराण, गरुड पुराण, चतुर्वर्ग, चिंतामणी या ग्रंथात याचा उल्लेख आहे. वेदीवर अक्षदांचे अष्टदळ कमळ काढून वेदशास्त्रे, पुराणे यांची स्थापना करून विद्याव्रतास आरंभ करावा. हे व्रत बारा वर्ष केल्यास ती व्यक्ती महापंडित होते अशी श्रद्धा आहे. या दिवशी पाटीपूजन केले जाते. हा दिवस आनंदव्रत म्हणून संपन्न करावा. मत्स्यपुराण व कृत्य कौमुदी या ग्रंथामध्ये या संबंधातला उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. पाडव्याला आरोग्यव्रत, तिलकव्रत संपन्न करावे. या दिवशी लवंग, जायफळ, खारी खोबऱ्याची माळ व साखरेचे गाठले लहान मुलांच्या गळ्यामध्ये घालण्याची पद्धत आहे.
ब्रह्मदेवाने सूर्योदयाच्या वेळी विश्वनिर्मिती करून कालगणना सुरू केली असं ब्रह्मांड पुराणामध्ये सांगितलेलं आहे. सत्ययुगाचा आरंभ देखील याच दिवशी झाला. परमेश्वराची माया पाहण्याची इच्छा नारदांना झाल्यावर त्यांना स्त्री रूप प्राप्त होऊन साठ मुले झाली आणि त्या साठ मुलांचं देखील नामकरण करून संवत्सराचा दर्जा त्यांना भगवंताने दिला. श्रीरामाने वालीचा वध याच दिवशी केला. प्रभू श्रीराम वनवासानंतर अयोध्येमध्ये आल्यावर लोकांनी गुढ्या उभारून त्यांचे भव्य स्वागत केले. तो हाच दिवस पाडव्याचा. इंद्राने व्रतासुरास याच दिवशी मारले. श्री विष्णूने मत्स्य अवतार घेतला असे स्मृती कौस्तुभ ग्रंथात म्हटले आहे, तेही याच दिवशी. चेदी देशाचा राजा वसू उर्फ उपिचर याने केलेल्या कठोर तपाचरणामुळे इंद्र घाबरला. आपले इंद्रपद वसूकडे जाऊ नये म्हणून इंद्र वसूकडे आला व त्याने पृथ्वीवरील इंद्र हा सन्मान देऊन युद्धात जखम न होण्याचा आणि विजय कायम मिळवून देण्याची वैजयंती माळा, विमान, राजदंड आणि वेळूची काठी त्याला दिली. पृथ्वीचे राज्य करण्याची आज्ञा देखील त्याला केली. राजा वसू आपल्या नगरीत आल्यावर लोकांनी त्याचे गुढ्या उभारून भव्य स्वागत केले. इंद्राने दिलेल्या काठीला वस्त्राने सजवून वसुराजाने राजधानीच्या वेशीवर गुढी म्हणून उभा केली आणि तीच प्रथा आजही संपूर्ण भारतामध्ये संपन्न केली जाते. दोन हजार वर्षापूर्वी पैठणच्या एका कुंभाराकडे दोन अनाथ मुले व एक मुलगी आश्रयाला आली. मुलीवर शेषाचे प्रेम बसले. त्याच्यापासून तिला एक तेजस्वी मुलगा झाला. तो आपल्या मित्रांना साळ भात वाहणाऱ्या मातीच्या गाड्या तयार करून देत असे. साळीचा अपभ्रंश शाली झाला व लोक त्याला शालिवाहन असे म्हणू लागले. त्या काळात शक नावाचे गुंड लोकांवर अन्याय करून धान्य, पैसा व तरुण मुलीची खंडणी गोळा करत असत. शालिवाहनाला हा अन्याय सहन झाला नाही. त्याने तरुणांची संघटना केली व शकांचा नाश केला. त्या प्रित्यर्थ लोकांनी शालिवाहनाला आपला राजा करून शालिवाहन शकाची निर्मिती केली व गुढ्या उभारून आनंद व्यक्त केला. गुढीपाडवा, अक्षय तृतीया, विजयादशमी व दीपावलीचा पाडवा हे मराठी वर्षातील प्रमुख साडेतीन मुहूर्त असून या दिवशी अनेक शुभ कार्याचा आरंभ करतात. गुढीपाडव्याचे विज्ञान. ग्रहताऱ्यांच्या गुरुत्वाकर्षण व प्रकाश लहरीचा अनुकूल व प्रतिकूल परिणाम जीवसृष्टीवर होत असतो. चंद्रामुळे सागराला भरती ओहोटी तर सूर्यामुळे ऋतुचक्र ही याची उत्तम उदाहरणे आहेत. प्रजापतीच्या ग्रहाच्या प्रकाश लहरीच्या स्पर्शाने प्रजोत्पन्न क्षमता वाढते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला सर्वाधिक प्रमाणात धर्तीवर येणाऱ्या या लहरीचा स्पर्श छताखाली राहणाऱ्या लोकांना व्हावा म्हणून गुढी उभा करण्याची पद्धत रूढ झाली आहे.
गुढीवरचा उलटा कळश डिश अँटिनाचे काम करतो. तो वातावरणातल्या प्रजापतीच्या लहरी खेच खेचून घेतो. गुढीला बांधलेले कोरे वस्त्र बांबूच्या काठीवर हवेमुळे घासले जाऊन निर्माण झालेल्या विद्युत भारात कलशाने खेचून घेतलेली बृहस्पतीचे किरणे एकसंघ होतात व ती घरात प्रक्षेपित होऊन घरातील व्यक्तीला स्पर्श करून बलसंपन्न करतात, म्हणून गुढीला डिश अँटिना असे म्हणतात. बृहस्पतीच्या किरणाचा स्पर्श जमिनीला होऊन शेतीची क्षमता देखील वाढते, म्हणून शेतकरी या महिन्यामध्ये शेताची नांगरणी करतात. असं हे गुढीपाडव्याचं महत्त्व आहे. गुढीपाडव्याला आरोग्य चांगलं राहावं म्हणून अनेक गोष्टी त्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. या दिवशी रक्तवर्धक मिरे, उत्तेजना व गंध देणारा हिंग, आयोडीनसह क्षार देणारे मीठ, वाळूत पदार्थाचा त्रास कमी करणारा ओवा, लोह व क्षारयुक्त गूळ, शक्तिवर्धक दही व अनेक रोगांचा नाश करणारा कडुलिंबाचा मोहर एकत्र करून गुढीला प्रसाद म्हणून तो आपण सेवन करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. आरोग्य वाप्तव्ये निंबपत्रम भक्षणम. आयुर्वेदाच्या दृष्टीने कडुलिंब हा कल्पवृक्ष आहे. समुद्र मंथनामधून निर्माण झालेले अमृत धर्तीवर सांडले व त्यातून कडुलिंबाची निर्मिती झाली असे आपले शास्त्र आपल्याला सांगतात. कडुलिंब, गोडलिंब व महालिंब असे लिंबाचे तीन प्रकार असून कडुलिंबाच्या रसातून पोटाचे विकार नष्ट करणारे क्विरिसिरिन हे औषध निर्माण होते. म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदेला कडुलिंबाचा मोहर व त्याची पाने खाण्याची पद्धत आहे. अशी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये असलेल्या पवित्र सणाची माहिती. मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपणही ऐका आणि आपल्या जवळच्या लोकांना ही माहिती कळू देत. धन्यवाद मित्रांनो.